नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, पोलीस भरती यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. पोलीस भरती लेखी परीक्षेमध्ये यापूर्वी विचारलेले मराठी व्याकरण या विषयाचे टॉपिक वाईज एकूण 4000 MCQ प्रश्नसंच आपणास सादर करत आहे. सुरू करूया MCQ police भरती मराठी व्याकरण. खालील वाक्यातील सर्वनामे ओळखा. येता का आपण शिकारीला? या वाक्यातील सर्वनाम आपण हे आहे. खालीलपैकी आवृत्तीवाचक संख्याविशेषण पर्यायामध्ये कोणते आहे? चौपट मुली हे आवृत्तीवाचक संख्याविशेषण आहे. पुढील चार विधानांपैकी एका विधानात विशेष नाम सामान्य नामासारखे वापरले आहे, ते कोणते? या गावात बरेच नारद आहेत हे वाक्य विशेष नाम सामान्य नामासारखे वापरले आहे. जो येईल तो पहिला या वाक्यातील जो तो हे कोणत्या प्रकारचे सर्वनाम आहे? जो तो हे संबंधी सर्वनाम आहे. खालील शब्दातील सर्वनामे ओळखा. हा हे शब्द सर्वनाम आहे. खालीलपैकी शब्दांची कोणती जात अविकारी आहे? क्रियाविशेषण अव्यय हे अविकारी आहे. मुलांनो सर्वजण रांगेत उभे राहा. क्रियापदाचा प्रकार ओळखा. मुलांनो सर्वजण रांगेत उभे राहा हे आज्ञार्थी क्रियापद आहे. सतीश आज रात्री सिनेमाला जाणार आहे. अधोरेखित नामाऐवजी सर्वनाम काय? सतीश आज रात्री सिनेमाला जाणार आहे या वाक्यात तो हे सर्वनाम आहे. त्यांच्या घरावर कौले आहेत या वाक्यातील शब्दयोगी अव्यय ओळखा. त्यांच्या घरावर कौले आहेत या वाक्यात वर हे शब्दयोगी अव्यय आहे. नामांचा पुनरुच्चार किंवा पुनर्वापर टाळण्यासाठी सर्व प्रकारच्या नामांच्या जागी येणाऱ्या विकारी शब्दास टिंबटिंब असे म्हणतात. नामांचा पुनरुच्चार किंवा पुनर्वापर टाळण्यासाठी सर्व प्रकारच्या नामांच्या जागी येणाऱ्या विकारी शब्दास सर्वनाम म्हणतात.
खालीलपैकी स्थलवाचक क्रियाविशेषण अव्यय कोणते? खाली हे स्थलवाचक क्रियाविशेषण अव्यय आहे. तू पण माझ्याबरोबर प्रार्थना म्हण. अधोरेखित शब्दाचा प्रकार ओळखा. तू पण माझ्याबरोबर प्रार्थना म्हण या वाक्यातील माझ्याबरोबर हे शब्द शब्दयोगी अव्यय आहे. खालीलपैकी विकारी शब्द ओळखा. विशेषण हा विकारी शब्द आहे. गाळलेल्या जागा भरा. अव्ययाला टिंबटिंब म्हणतात. अव्ययाला अविकारी शब्द म्हणतात. खालीलपैकी कोणत्या जातीला विकारी असे म्हणतात? क्रियापद याला विकारी असे म्हणतात. मध्यरात्री भुंकणाऱ्या कुत्र्याचा आवाज ऐकू येत होता. अधोरेखित शब्दाचा विशेषण प्रकार ओळखा. भुंकणारा हे धातुसाधित विशेषण आहे. शाब्बास माधवी, तू पोलीस झालीस. शाब्बास माधवी, तू पोलीस झालीस हे केवलप्रयोगी अव्यय आहे. चाकूमुळे या शब्दातील मुळे हे कोणते अव्यय आहे? चाकूमुळे या शब्दातील मुळे हे शब्दयोगी अव्यय आहे. पुढीलपैकी कालवाचक क्रियाविशेषणाचा प्रकार ओळखा. आवृत्तिदर्शक हा कालवाचक क्रियाविशेषणाचा प्रकार आहे. खालीलपैकी विशेषनाम कोणते आहे? सरस्वती हे विशेषनाम आहे. क्रियाविशेषण हे क्रियापदाचे टिंबटिंब असते. क्रियाविशेषण हे क्रियापदाचे विशेषण असते. 12 राशी अधोरेखित विशेषणाचा प्रकार सांगा. 12 राशी हे संख्यावाचक विशेषण आहे. आपण मार्मिक बोललात. अधोरेखित अथवा ठळक शब्दाची जात ओळखा. आपण मार्मिक बोललात या वाक्यात आपण हे द्वितीय पुरुषवाचक सर्वनाम आहे. डोंगर माथ्यामागे सोनेरी किरणे पसरली होती या वाक्यात शब्दयोगी अव्यय कोणते आहे? डोंगर माथ्यामागे सोनेरी किरणे पसरली होती या वाक्यात मागे हे शब्दयोगी अव्यय आहे.
उदार या विशेषणापासून भाववाचक नाम घडविण्यासाठी कोणते प्रत्यय उपयोगात येतात? उदार या विशेषणापासून भाववाचक नाम घडविण्यासाठी य, ता हे प्रत्यय उपयोगात येतात. खालीलपैकी कोणत्या वाक्यात आत्मवाचक सर्वनाम आले आहे? उत्तर ऑप्शन डी 1. 1. मी आपणहून सहलीला जाण्याची तयारी दाखवली. हिरवे हिरवे गार गालिचे या ओळीतील विशेषणाचा प्रकार ओळखा. हिरवे हिरवे गार गालिचे या ओळीतील विशेषणाचा प्रकार गुणवाचक विशेषण आहे. सुशील अभ्यास करत आहे या वाक्यातील सुशील हे काय आहे? सुशील अभ्यास करत आहे या वाक्यातील सुशील हे नाम आहे. खालीलपैकी विशेष नाम कोणते? श्रीलंका हे विशेष नाम आहे. अरे रे, अजिंक्य रहाणे आऊट झाला या वाक्यात अरे रे या केवलप्रयोगी अव्ययाचा प्रकार ओळखा. अरे रे या केवलप्रयोगी अव्ययाचा प्रकार शोकदर्शक आहे. विद्यार्थी मित्रांनो, संपूर्ण पोलीस भरती लेखी परीक्षेच्या तयारीसाठी सामान्य ज्ञान, मराठी व्याकरण, गणित व बुद्धिमत्ता या विषयांचे एकूण 50,000 प्लस बिग MCQ प्रश्नसंचाची पोलीस भरती यूट्यूब चॅनलद्वारे आपणाकडून तयारी करून घेणार आहोत. त्यासाठी या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि बेल आयकनवर क्लिक करावे, जेणेकरून नवीन व्हिडिओ आल्याचे नोटिफिकेशन सर्वात आधी आपणास येईल. धन्यवाद.